बस बाळा, तुझी आठवण येत होती म्हणून फोन केला होता. नाही येणार? ठीक आहे, आपली काळजी घे. Okay, bye.
यावेळी पण येत नाहीये? 5 वर्ष झाली आहेत. आता तरी यायला हवं होतं ना? चला जेवून घेऊ. आ,
अगं अगं, हळू हळू, सावकाश सावकाश
खूप दुखतंय.
सावकाश उठायचंस ना. हे बघ, मुलगा येऊ अथवा न येऊ, आपण चाललोय वेकेशनला.
वेकेशनला या गुडघेदुखीसोबत मला नाही जमायचं.
हे बघ, सहज गुडघेदुखीसाठी सहज सहज आहे तर सोपं आहे, मग सहन का करायचं? <laughs>